नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो गावचा निसर्ग या युट्यूब चॅनलमध्ये. आणि भव्य दिव्य आपल्या गावामध्ये मानाची बैलाची कर आहे, पाहू शकता.
हा आहे मित्रांनो मानाचा बैल. मानाचा म्हणजे तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपल्या गावामध्ये पाटीलकी असते. पाटीलकीमध्ये आमच्या गावामधील शेत चार ते पाच एकर असतं, ते त्यांनी सर्व करायचं असतं. यंदा मानाचा बैल होता के टी पाटील साहेबांच्या घराण्याचा, म्हणजे आमच्या गावातील शहीद जवान संग्राम शिवाजी पाटील यांच्या घरातील आणि भावकीचा. सर्वप्रथम बैलाला सजवण्यात येतं. त्यानंतर बैल काढायच्या आधी बैलाला महिला पूजतात. त्यानंतर बैल सर्व गावातून बैलांची मिरवणूक काढण्यात येते आणि नरसिंह सरस्वती मंदिर येथे कर काढण्यात येते. अशा प्रकारे आपल्या गावामध्ये मानाच्या बैलाची कर निघते.
शांत कुठलं ते बघ, ते अजून ते बघ, हे बघ, हे बघ, फिरतोय पाठीमागे रे. हे बघ, हे बघ.
शांत झाले का काय रे? शांत झाले, बैल शांत झाले, शांत झाल्यावर.
डौल मोराच्या मानता र डौल मानता, ये ग रामाच्या बाणाता र ये ग बाणाता.
हे म्हणजे हात उडू खाय बघ.
दुसऱ्याचा कर आम्हाला काढायची पाळी इथे.